हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर. जे विद्यार्थी आधी जॉईन झालेत त्यांचे स्वागत आहे आणि जे आता नवीन जॉईन झालेत त्यांचे स्वागत आहे. आपले या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत आणि ते तुम्हाला समजलेच असतील अशी मला खात्री आहे. आणि जर नसेल समजले तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, पुन्हा रिपीट त्याचे व्हिडिओ तयार करू. जर तुम्हाला समजले नसतील तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला लवकर समजेल. आता आपण पाहणार आहोत बाह्यांचे प्रकार, वेगवेगळे बाह्यांचे प्रकार. आपण वेगवेगळे बाह्यांचे प्रकार समजून घेऊया. बाह्यांचे प्रकारमध्ये मेगा स्लीव बाही, बेल स्लीव बाही, चुनीदार बाही, फुगा बाही, अम्ब्रेला बाही, म्हणजे अनेक बाह्यांचे प्रकार आहेत. आपण ते बाह्यांचे प्रकार समजून घेणार आहोत, कारण मला एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बाह्यांचे प्रकार दाखवता येणार नाहीत, म्हणून आपण स्टेप बाय स्टेप बाह्यांचे प्रकारसुद्धा शिकून घेऊ. आणि जे मी बाह्यांचे प्रकार तुम्हाला दाखवणार आहे त्यांची थेअरी तुम्ही वहीवर लिहून घ्या आणि त्याचा डायग्रामही वहीवर काढून घ्यायचा असतो. जर तुम्हाला वहीवरची थेअरी व्यवस्थित दिसत नसेल तर मी प्रत्येक याची थेअरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या, समजून घ्या. कारण थेअरी जर तुम्ही लिहिली तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण येणार नाही, हे लक्षात घ्या. कारण थेअरी व्यवस्थित समजून घेतली ना तर आपण त्याच्यावरून अनेक ब्लाऊज, अनेक dress, cut frock dress, blouse, बाहींचे प्रकार असं सगळं काही शिकू शकतो जर तुम्हाला थेअरी समजली तर. कारण एकाच थेअरीवरून आपण अनेक प्रकारचे ब्लाऊज शिवू शकतो. आणि भरपूर मैत्रिणींची कमेंट आहे की तुम्ही याचं माप दाखवा, या या साईजचं माप दाखवा, या इतकी साईज राहिली तर मुंडा किती घ्यायचा, असा प्रश्न केलेला आहे. तर मी तुम्हाला याच्यात सांगू इच्छिते, आपण थेअरी याच्यासाठी लिहून घेतलेली आहे आणि थेअरी मी तुम्हाला याच्यासाठी दिलेली आहे की तुम्ही एकदा थेअरी लिहून घ्या आणि एकदा व्यवस्थित समजून घ्या. जे पुढची मापं असतात, वेगवेगळ्या छातीचे मापं असतात, फक्त छातीचं माप चेंज होतं, थेअरी मात्र तीच असते. तीच थेअरी वाचून आपण डायग्राम काढायचा असतो, हे लक्षात घ्या. माप काय चेंज होतं, फक्त छातीचं माप चेंज होतं. जर मी तुम्हाला बत्तीस साईज जर मी तुम्हाला बत्तीस किंवा छत्तीस साईजचा डायग्राममध्ये शिकवलं असेल तर तुम्ही छातीचं माप जर तुमचं छत्तीस असेल तर थेअरी तीच वाचायची करायची आणि वाचून केलं ना तर मापं बरोबर निघतात. जर तुम्ही छातीचं आता बत्तीस बत्तीस साईज आहे आणि ते बत्तीस साईजचं आपण थेअरी लिहून घेतलेली आहे, त्या मापाचं तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की अरे आपलं हे तर आपल्याला बत्तीस साईजचं सांगितलं आहे किंवा छत्तीस साईजचं सांगितलेलं आहे तर आपल्याला दुसऱ्या साईजची कटिंग करता येणार नाही असं तुम्हाला वाटतं का? तसं नाही आहे.
त्याच थेरीवरून तुम्ही अनेक लहान मोठ्या साईजची मापं काढू शकता, हे लक्षात घ्या. आणि नसेल समजलं तुम्हाला, नसेल समजत तर पुन्हा मला कमेंट करून सांगा, मी अजून तुम्हाला तुमच्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जसं सोपं जाईल त्या पद्धतीने. आता आपण पाहणार आहोत बाहीची कटिंग. आधी आपण बाहीची कटिंग घेऊया, याची कटिंग समजून घेऊया. थेरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, वहीवर तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची थेरी दिलेली आहे. ती थेरी तुम्ही वहीवर मांडून घ्या आणि मग डायग्राम त्याचा वहीवर काढून घ्या आणि व्यवस्थित समजून घ्या. चला बघूया आपण मेगा स्लीवची कटिंग, पेपर कटिंग आणि कपड्यावर कटिंग करूया आपण सुरुवात आणि समजून घेऊया बाह्यांचे प्रकार. एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वच बाह्या शिकता येणार नाहीत, म्हणून आपण एक एक bahi cutting आणि त्याची थेअरी समजून घेणार आहोत. मग चला तर मग समजून घेऊया आपण बाह्यांचे प्रकार. आपल्याला सात आठ बाह्यांचे प्रकार शिकायचे आहेत. त्याच्यातली मेगा स्लीव बाही टू पीसमध्ये असते, टू पीस कपड्यामध्ये कटिंग केलेली असते ही मेगा स्लीव बाही. साधी बाही तुम्हाला माहितीच आहे, आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये तीच बाही लावतो. साधी बाही आपण इथे आपली फक्त साधी बाही शिकून झालेली आहे, तेही ब्लाऊजमध्ये, कारण बाह्यासुद्धा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या बाह्या शिवता यायला पाहिजेत, म्हणून आपण इथे बाह्यांचे प्रकारसुद्धा आपण शिकून घेणार आहोत. आता आपण शिकणार आहोत मेगा स्लीव बाही. मेगा स्लीव बाही म्हणजे टू पीसमध्ये ही कटिंग केली जाते. आणि मी तुम्हाला प्रत्येक याची थेअरी पण देते, थेअरी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघत जा. तुम्हाला वहीवर व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी थेअरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली असते. मी इथे मी मेगा स्लीवची थेअरी लिहून घेतलेली आहे आणि डायरेक्ट कटिंग मी तुम्हाला न्यूजपेपरवर दाखवते. मेगा स्लीव कशी कटिंग करायची म्हणजे थेअरी वाचून मी तिथे तुम्हाला डायग्राम काढून दाखवणार आहे आणि कटिंगसुद्धा आपण पाहणार आहोत. वाचूनच करत जा, व्यवस्थित समजून घ्या आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की मला सांगा, कमेंट करून सांगा. बाह्यांचे जे प्रकार आहेत, वेगवेगळे बाह्यांचे प्रकार, सर्वच बाह्या आपल्याला यायलाच पाहिजेत म्हणून. आणि तुम्हाला मी ते सर्व काही अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते. बाह्यांचे प्रकार, आपलं कटोरी ब्लाऊज झाला, साधा ब्लाऊज झाला, प्रिन्सेस कट ब्लाऊज झाला, म्हणजे आपले इथं सगळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवत गेलेली आहे. बाह्यांचे प्रकार शिकून घ्या. मग नंतर आपण याच्यानंतर पाहणार आहोत टू पीस कटोरी. टू पीस कटोरी आपण थेरीसहित आणि संपूर्ण कटिंग, संपूर्ण शिलाई हे तर पाहतोच, त्याच्या आधी आपण बघूया मेगा स्लीव बाही.
म्हणजे मोठ्या याच्यावर काढून दाखवलं तर तुमचं लवकर लक्षात येईल म्हणून. आणि थेरी आपण हे अंक का दिलेले असतात, जसे जसे आपण डायग्राम काढतो ना तसे तसे नंबर दिले म्हणजे आपण विसरत नाही. आणि एखाद्या वेळेस विसरलं तर आपण थेरी बघून आपण पुन्हा डायग्राम काढू शकतो, म्हणून थेरी अगदी आवश्यक आहे. एक आपण सुरुवात मेघाबाई कटिंग कशी करायची आणि कापड कसं ठेवून आपण मेघाबाई कटिंग करायला पाहिजे हे व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. न्यूजपेपरवर समजून घेऊया. इथे मी न्यूजपेपर घेतलेला आहे. हा न्यूजपेपर डबल आहे. चौकोनमध्ये मी याला कटिंग करून घेतलेला आहे. चौकोन कटिंग करून हे बघा इकडचं टोक असं बरोबर मधोमध याला असं फोल्ड करायचं आहे. म्हणजे हे बघा तिरकोनसारखं याला फोल्ड करायचं आहे. न्यूजपेपर आपण असा फोल्ड करून घेऊया. असा फोल्ड झाल्यानंतर पुन्हा आपण याला असं फोल्ड करून घेणार आहोत. हे लक्ष द्या, हे बघा मी याला असं फोल्ड करून घेतला. आपण इथे पेपर असा फोल्ड करून घेतला, व्यवस्थित समजून घ्या. आणि मेगा स्लीव कटिंग करताना बाहीची लांबी दोन इंच, अडीच इंच, तीन, साडेतीन आणि चार. आपल्याला मेगाबाई एवढीच ठेवता येते, त्याच्यावरती ठेवली तर ती व्यवस्थित दिसत नाही, म्हणून चारपर्यंत आपण मेगाबाई ठेवू शकतो. आता इथे मेगाबाई कटिंग कशी करायची आणि त्याचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया. मी तुम्हाला डायरेक्ट पेपरवर दाखवते. थेरी मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल तुम्हाला, थेरी नक्की बघा. आणि साधी बाही तुम्हाला समजलीच असेल, कारण आपली चार तीन चार ब्लाऊज झाली शिवून साध्या ब्लाऊजची. तशाचप्रमाणे काही मेगाबाईची थेरी असते, थोडं चेंजेस असतं, म्हणजे क्रॉस आपल्याला इथे कटिंग करावे लागते. चला बघूया. इथे आपण घेणार आहोत बाहीची उंची तीन इंच. किती? तीन इंच. मी चॉक घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. नंबर पण देते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे म्हणून. इथे मी दिली झिरो एक, म्हणजे ही बाहीची लांबी घेतली. आणि झिरो ते दोन किती घ्यायचं आहे आपल्याला? छाती समजा मी बत्तीस छातीचं दाखवते तुम्हाला. मुंडाघेर किती घेणार? आठ इंच घेणार. किती? आठ इंच. इथे मी किती घेतलं? आठ इंच घेतलं. आठ इंच घेऊन मी इथे अशी लाईन काढून घेणार आहे. बघा अशी बॉक्स तयार करून घेऊया. अगदी सोपं आहे, समजलं तर अगदी सोपं आहे, आणि नसेल समजलं तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी काय केलं, झिरो ते एक उंची घेतली. आपल्या मी तुम्हाला सांगितलं चारपर्यंत आपण मेगाबाई ठेवू शकतो, त्याच्यावरती जर ठेवली तर मेगाबाई मेगाबाई दिसणार नाही, हे लक्षात घ्या. खरं तर मेगाबाई दोन इंचाची खूप छान दिसते. इथे आपली मापं टाकून झाली. इथे नंबर द्यायचा दोन आणि हा नंबर तीन. किती? तीन.
झिरो ते एक आणि झिरो ते दोन, दोन ते तीन आपण काय करून घेतले, इथे चौकोन करून घेतला. थेअरी सेम असते, फक्त कटिंग मात्र वेगळी असते, लक्षात घ्या. आता बाहीला शेप देण्यासाठी आपण इथून किती घेणार आहोत, दीड इंच घेणार आहोत. किती, खालून दीड इंच, हे लक्षात घ्या. किती इंच घेणार आहोत आपण, खालून दीड इंच. दीड इंच घेऊन आपण इथे असं बाहीला शेप देणार आहोत. हे बघा, बाही घेर आपला म्हणजे जो असेल तो, समजा सहा इंच असेल आपला बाही घेर किंवा साडेपाच असेल. आता इथं छाती बत्तीस असल्यामुळे बाहीघेर किती आहे, साडेपाच इंच. हे बघा किती, साडेपाच इंचावर मी इथे बाहीघेरला बाहीघेर इथे मोजून घेतलेला आहे आणि एक इंच शिलाईसाठी वाढून घ्यायचं असं. हे बघा, अगदी सोपं आहे. थेअरी समजून घेतली तर अगदी सोपं आहे. अशा ठिकाणी आपली ही मेगाबाईची डायग्राम इथे तयार झाली आहे. समजलं का तुम्हाला मेगाबाईचा डायग्राम मी कसा काढला? मी पेपर खोलते परत. हे बघा, पेपर खोलून दाखवते. आपण इथे चौकोन पेपर घेतलेला आहे. चौकोन पेपर घेऊन त्याला आपण डबल फोल्ड केले. बघा, हा डबल फोल्ड आहे. हं, असाच डबल फोल्ड म्हणजे जसं मी ठेवला आहे तसंच तुम्ही कपड्यावर कटिंग करायचं आहे. कपडासुद्धा तुम्ही असा डबल घ्यायचा आहे. तुम्ही एकच एकच घेणार नाही, एकच डबल करणार तर तुमची एकच बाई निघेल, लक्षात घ्या. डबल कपडा म्हणजे हा समजून घ्या तुम्ही, हा कपडा आहे, मी तुम्हाला कपड्यावर दाखवणारच आहे, पण हे समजून घ्या. डबल पेपर मी घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला कपड्यावर डायरेक्ट जमत नसेल तर आधी न्यूजपेपरवर शिकून घ्या. हे बघा, हा पेपर डबल घेतला. डबल पेपर आपण पुन्हा याला असा डबल फोल्ड केला तिरकोणमध्ये, हो की नाही? असा फोल्ड केल्यानंतर पुन्हा आपण त्याला फोल्ड केला, असा फोल्ड केला आणि मग आपण इथे मापं टाकून घेतलेले आहेत. कटिंग कशी करायची बाहीची, अशी आपली मेगा स्लीव तयार होते आणि याला आतला सेप नसतो. इथे आपल्या ह्या दोन बाया तयार झाल्या. या ठिकाणी मेगा स्लीव मी कटिंग करून दाखवलेली आहे. आणि हा बाही घेर असतो, बाही घेर आपला हा बंद बाजू असते आणि ही जी ही डबल जी फोल्ड आहे ना, ही ही बाही ही जोडून घ्यायची असते अशी. कपडा कसा कटिंग करायचा ते बघूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं समजून जाईल. आपण कपडा कटिंग करून घेऊया. इथे मी हा कपडा घेतलेला आहे, डबल कपडा आहे, हे बघा डबल फोल्ड आहे. आपण पुन्हा असं क्रॉस घडी करून घेणार आहोत.
इकडच्या साईडनं व्यवस्थित घ्यायचं. ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर बा जो उरलेला कपडा असतो त्याच्यात आपण bahi cutting करतो. तर हा उरलेला कपडामध्ये मी bahi cutting करून घेत आहे. हे बघा, असा फोल्ड केला, हे लक्षात घेतलं ना तुम्ही. हा डबल कपडा आहे, त्याला मी पुन्हा फोल्ड केला, पुन्हा फोल्ड करून पुन्हा असं डबल फोल्ड करणार आहोत. इथे मी डबल फोल्ड करून घेतलं म्हणजे आपल्या इथे दोन दोघं बाया निघतात. आता आणि याची थेरी नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. आपली बाहीची उंची किती आहे, तीन इंच. इथे मी बाहीची उंची घेतली तीन इंच. तीन इंच घेऊन इथे आपल्याला अधिक झिरो ते आहे बघा, झिरो आणि एक ही बाहीची लांबी झाली. आणि झिरो ते दोन आपल्याला काय घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग. छाती बत्तीस असल्यामुळे चौथा भाग इथे आठ इंच येतो. किती घेणार मी इथे, आठ इंच घेणार, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणणार हा कपडा इथं कमी आहे, हो की नाही, पण आपला हा कपडा कमी पडणार नाही, बरोबर येईल. म्हणून बरोबर आपल्याला आठ इंच यायला पाहिजेत. मग हा कपडा कमी राहिला तरी चालेल. आठ आठ इंच घेऊन इथे मी काय केलं, बॉक्स तयार केला. झिरो एक, झिरो ते दोन, दोन ते तीन. आणि इथून आपल्याला बाहीचा शेप देण्यासाठी दीड इंच घ्यायचे आहेत. किती, खालून घ्या दीड इंच. इथून दीड इंच घेतलं. दीड इंच घेऊन मी काय केलं इथे बाहीचा, तुम्हाला जर बाहीचा शेप इथं व्यवस्थित देता येत नसेल, इथे राऊंड जर देता येत नसेल तर काय करा तुम्ही इथून तीन इंच सॉरी इथून अडीच इंच घ्या. किती, अडीच इंच घ्या. अडीच इंचावर इथं टिक करा आणि नंतर मग असा शेप द्या. हे बघा, म्हणजे तुमचा बाहीचा आकारसुद्धा चुकणार नाही. या ठिकाणी बाहीचा आकार दिलेला आहे आणि डबलच फोल्ड करायची बाही, कपडा हा डबलच घ्यायचा, तर आपली डबल फोल्ड करून डबल बाही निघते, लक्षात ठेवा. दोन बाह्या आपल्या इथे निघतात व्यवस्थित. आणि बाही घेर किती आहे, साडेपाच इंच. किती, साडेपाच इंच. तर मी इथे साडेपाचवर बाहीघेर हा मोजून घेते, हे लक्षात घ्या. आणि शिलाई मार्जिनसाठी आपण दीड इंच वाढवतो. बाहीघेर आपण किती घेतलं, साडेपाच इंच आपण बाहीघेर घेतले आणि शिलाई मार्जिन आपण इथे दीड इंच घेतले. आणि आपण हे मुंडाघेर किती घेतला आहे, छातीचा चौथा भाग. छाती बत्तीस असल्यामुळे आपण मुंडाघेर किती घेतला, आठ इंच घेतला. या ठिकाणी बाही आपली इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला डायग्राम वगैरे समजत नसतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आपण रिपीट व्हिडिओ बनवू शकतो, जरुरी नाही की एकदा तुम्हाला दाखवलं तर मी परत तुम्हाला दाखवणार नाही असं. तुम्हाला जे काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. बाहीचा डायग्राम असो कि किंवा ब्लाऊजचा असो. आता इतर येणारे आपले ड्रेस असो, वन पीस, लेहंगा, लेहंगावरचे ब्लाऊज, आपण सर्व काही इथे शिकणार आहोत, हे लक्षात घ्या. आणि बाह्यांचे प्रकार आधी सम त्याच्या आधी आपण बाह्यांचे प्रकार समजून घेणार आहोत. बाह्यांचे प्रकार झाल्यानंतर आपण टू पीस कटोरी शिकणार आहोत. तुम्हाला मेघाबाई समजली का? आणि जर समजली नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता कटिंग कशी करायची हे बघा.
मेगाबाई शिवताना चार इंचापेक्षा जास्त शिवू नका. साडेतीन, अडीच, तीन खूप छान अशी मेगा स्लीव दिसते. हे बघा, इथे आपण कटिंग करून घेतलेली आहे. दिसताना म्हणजे आपल्याला कसं वाटतंय की साध्या बाईसारखी, हो की नाही? असं वाटतंय की आपण साधी bahi cutting करून घेतलेली आहे. पण ज्यावेळेस आपण शिवून तिला तयार करतो तेव्हा ते बाहीचं लुकच वेगळं दिसतं, हे लक्षात घ्या. शिवून बाही कशी दिसते मी तुम्हाला दाखवते, एक शिलाई लावून दाखवते इथे. तुम्हाला मी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची दाखवलेलं आहे. हे बघा, जिथून मुंडाघेर आहे तेवढंच मी अंतर इथं शिवून घेतलेलं आहे. न्यूज पेपरवर बाही कटिंगसुद्धा दाखवली आणि कपड्यावरही दाखवलेली आहे. बाहीची थेरी आणि कटिंग समजलीच असेल. जर समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जे विद्यार्थी आता जॉईन झालेत त्यांनी नक्की थेरी समजून घ्या. थेरी समजून मग वहीवर डायग्राम तुम्ही काढा. मला समजलं ना की आपण कशा पद्धतीने मेगा स्लीवचा डायग्राम काढला आणि मेगा स्लीव कशा पद्धतीने कटिंग केली. जर समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करा. आपण पुन्हा याचा व्हिडिओ रिपीट करू शकतो, हे लक्षात घ्या. तुम्हाला कुठलंही जरी काही जरी समजलं नाही, ड्रेस ब्लाऊज जे असेल ते, तर तुम्ही जे जे कपडे आपले शिकवले गेले आहेत या चॅनलवर त्याच्यातलं जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपण पुन्हा त्याचा व्हिडिओ बनवू, हे लक्षात घ्या. चला मग भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून आपल्याला खूप सारे प्रकारचे bahi cutting शिकायचे आहेत, तोपर्यंत तुम्ही याची प्रॅक्टिस करत राहा. चला बाय.